हां, आज आपण ॲडेनियमच्या झाडाची रिपॉटिंग करूया. मी हे ऑनलाईन मागवलेलं झाड आहे बघा, मला ऑफरमध्ये मिळालं होतं एकशे पन्नास रुपयाचे तीन. चल चला आपण करूया. पहा, मी माती घेतली दहा भाग आणि पाच भाग वाळू घेतली आहे आणि त्याच्यामध्ये टाकले परत राख, कोळशे आणि नीमखली आणि थोडंसं ह्याचं पावडर आहे, साफ पावडर, बुरशीनाशक पावडर एक घेतलेलं आहे. चला आपण करूया. बघा, हे ॲडेनियमसाठी खूप मोठी कुंडी नको आहे, आपण एकदम थोडीशी मीडियमची कुंडी घेऊयात बघा. आणि असं त्या कुंडीच्या मुळाशी मी काय केलेलं आहे, बुडाला छिद्र पाडून घेतलेले आहेत, कारण पाणी ड्रेनेज झालं पाहिजे, कारण पाणी जर आत तुंबलं तर मग झाडाला इजा पोहोचू शकते. तर आपण बघा, मग आधी मी काय टाकते, थोडेसे विटकरीचे तुकडे, आणि कुंडी फुटलेली असेल तर त्याचे खापरं करून घ्यायचे. या तीन झाड आहेत माझ्याकडे, मी मागवले तीन रंगाचे. ठीक आहे, आपण तीनची रिपॉटिंग करूया. ह्या जे आपण ड्रेनेजसाठी होल तयार केलेत ना पाणी जाण्यासाठी, त्याच्यावर आपण काय करूया, विटकरीचे तुकडे आणि हे टाकून घेऊ, म्हणजे एकतर पाणीही त्याच्यामध्ये आतमध्ये राहणार नाही आणि झाडं चांगल्या तऱ्हेने वाढू शकतात. हां, चला आता आपण टाकूया थोडीशी त्याच्यामध्ये माती. ही पूर्ण मी मिक्स करून घेतलेली आहे, कारण हे सगळं तुम्हाला प्रत्येक गोष्ट दाखवत बसले असते तर व्हिडिओ मोठा होईल, म्हणून मी तुम्हाला दाख दाखवते. बघा, माती याप्रमाणे आपण थोडा भाग भरून घेऊया. त्याच्यामध्ये आपण ॲडेनियमचं हे रोपटं आहे, इथं पॉलिथिन काढून घेऊया आणि हे अशा तऱ्हेने यामध्ये ॲडेनियमसाठी वाळू तीस तीस ते चाळीस टक्के टाकायची, म्हणजे झाड कसं जास्त मातीमध्ये, माती असेल तर झाडाला झाडामध्ये जास्त पाणी राहील आणि त्यामुळे ते ॲडेनियमचं झाड जास्त चांगलं वाढणार नाही. ठीक आहे, बघा ही आपली झाली रिपॉटिंग.